THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड नगर परिषद कामगार संघटनेचे अध्यक्ष सुनील भोसले, उपाध्यक्ष सदाशिव महापुरे, सचिव अनिल गवळी या संघटनेच्या नेतृत्वात 30/9/2019, 2024 रोजी सोमवारी बेमुदत आमरण उपोषण आणि नगरपालिका शिवाजी गेट समोर करणार आहोत. कराड नगरपालिकेतील 78 कर्मचारी 17/10/1997 रोजी कोर्टाच्या माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्णयानुसार नियमित केले आहेत आणि त्यामध्ये सफाई कामगाराचे जे लाभ आहेत सेवानिवृत्तीनंतरचे, सेवानिवृत्त मयत झाल्यानंतर जे मिळणारे सफाई कामगाराचे लाभ ती देण्यात यावे असे त्यात नमूद केलेले आहे व ते त्या लाभास पात्र आहेत. असे असताना कराड नगरपालिका आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, टाळाटाळ करत आहे. त्या संदर्भात त्यांच्या आदेशाला या जाचक त्रासाला कंटाळून आम्ही 30/9/2024 रोजी आमरण उपोषण करत आहोत. तसंच कराड नगर परिषद आम्ही निवेदन दिलेलं आहे. तालुका पोलीस स्टेशन, जिल्हा शहर पोलीस स्टेशन, जिल्हा पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी यांना त्याबाबत आम्ही निवेदनही दिलेलं आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.